आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक होण्यासाठी किमान अर्हताबाबत केंद्र सरकारचा मोठा निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवी दिल्ली एकोणतीस जुलै दोन हजार अकराचे महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित झालेले आहे. मानव संसाधन विकास मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद एन सी टी ईने एक महत्त्वपूर्ण अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेत शिक्षक पदासाठी आवश्यक किमान शैक्षणिक अर्हता व पात्रता परीक्षा टी ए टी बाबत सुधारित नियम निश्चित करण्यात आले आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. प्रमुख मुद्दे: कक्षा एक ते पाचसाठी अर्हता, उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षेत किमान पन्नास टक्के गुण, दोन वर्षाची प्राथमिक शिक्षण डिप्लोमा अथवा पंचेचाळीस टक्के गुणासह दोन वर्षाचा प्राथमिक शिक्षण डिप्लोमा एन सी टी नियम दोन हजार दोन अनुसार अथवा पन्नास टक्के गुणासह चार वर्षाचा B L Ed B E I E D पदवी अथवा पन्नास टक्के गुणासह विशेष शिक्षणातील द्वितीय द्विवर्षीय डिप्लोमा. याशिवाय उमेदवारांनी अध्यापक पात्रता परीक्षा टी ए टी उत्तीर्ण हो असणे आवश्यक आहे. वर्ग सहावी ते आठवीसाठी शिक्षक अर्हता, स्नातक पदवीधर दोन वर्षाची प्राथमिक शिक्षक डिप्लोमा अथवा पन्नास टक्के गुणासह स्नातक एक वर्षाची बी एड बी एड अथवा पंचेचाळीस गुणासह स्नातक एक वर्षाचा B Ed N C T E नियमानुसार अथवा पन्नास टक्के गुणासह उच्च माध्यमिक चार वर्षाची बी एल ए एड पदवी अथवा पन्नास टक्के गुणासह चार वर्षाची B A B S C B B Ed किंवा B Ed B S C Ed अथवा पन्नास टक्के गुणासह बी एड विशेष शिक्षण. तसेच सरकारकडून घेतली जाणारी शिक्षक पात्रता परीक्षा टी ए टी उत्तीर्ण करणे बंधनकारक. जानेवारी दोन हजार बारापर्यंत विशेष तरतूद. पन्नास टक्के गुणासह पदवी व बी एड असणाऱ्या उमेदवारांना जानेवारी दोन हजार बा बारापर्यंत नियुक्ती करता येईल. मात्र नियुक्तीनंतर एन सी टी मान्यताप्राप्त सहा महिन्याचा विशेष प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करणे बंधनकारक. बी एड डी एड विशेष शिक्षण उमेदवारासाठीही हा सहा महिन्याचा कार्यक्रम आवश्यक. आरक्षण सवलत: अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, इतर मागासवर्गीय ओ बी सी व शारीरिक अपंग पी एच उमेदवारांना पात्रतेतील गुणामध्ये पाच टक्के सवलत देण्यात येईल. विशेष तरतूद: या अधिसूचनेच्या तारखेपूर्वी जर कोणत्याही सरकारी स्थानिक संस्था शाळांनी शिक्षक भरतीसाठी जाहिरात काढली असेल तर त्या प्रक्रियेत दोन हजार एकच्या नियमानुसार नियुक्ती करता येईल. कला, शारीरिक शिक्षण, गृहशास्त्र, शिल्प कार्य शिक्षण इत्यादी विषयाच्या शिक्षकांची पात्रतेचे मानदंड राज्य सरकारे किंवा शालेय व्यवस्थापन समित्या निश्चित करतील. एन सी टी ए स्वतंत्र मानके निश्चित करेपर्यंत तेच लागू राहतील. या अधिसूचनेमुळे देशभरातील शिक्षक भरती प्रक्रियेत एक समान अर्हता निकष लागू होणार आहेत. तसेच टी ए टी परीक्षा उत्तीर्ण होणे सर्व शिक्षकांसाठी बंधनकारक करण्यात आले आहे. राजपत्र पाहूया. भारतामध्ये एक सुचवता येण्यासाठी एकोणतीस जुलै दोन हजार अकराचा नवी दिल्लीपासून महत्त्वाचा एक ते आठवीपर्यंत किमान पात्रतेबाबत महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित झालेले आहे. आपण सर्व माहिती याबाबत बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट जी आर आणि राजपत्राचे थोडक्यात स्पष्टीकरण ह्या चॅनलमार्फत होत आहे.